नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत आणि एकूण महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या 48 जागा आहेत आणि 48 जागापैकी विदर्भ व मराठवाड्यातल्या 8 जागावरती 26 एप्रिल 2024 रोजी मतदान पार पडलेलं आहे. आणि याच्यामध्ये मित्रांनो, महायुती व महाविकास आघाडी याच्यामध्ये एक मोठी टक्कर पाहायला दिसून येत आहे. याचबरोबर मित्रांनो, विदर्भ व मराठवाड्यातल्या 8 जागावरती मतदान झालेलं आहे. एक्झिट पोल काय सांगतोय, कुणाला किती जागा भेटणार आहेत, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, विदर्भ व मराठवाड्यातल्या 8 जागावरती मतदान झालेलं आहे. त्यापैकी भारतीय जनता पार्टीने 4 जागा लढवलेल्या आहेत, शिंदे गटाने 3 जागा, अजित पवार गटाने 4 जागा आणि याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्या गटाने 4 जागा, काँग्रेसने 3 जागा आणि शरद पवार गटाने 1 जागा लढवलेली आहे. आणि एकूण विदर्भ व मराठवाड्यातल्या 8 जागावरती लोकसभेची निवडणूक पार पडलेली आहे. आणि याच्यामध्ये मित्रांनो, महाविकास आघाडीला जागा किती भेटणार, महायुतीला जागा किती भेटणार, याचबरोबर अपक्ष उमेदवारांना जागा किती भेटणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम महायुतीकडून जे काही भारतीय जनता पार्टी आहे, भारतीय जनता पार्टी 4 जागावरती आपली निवडणूक लढवलेली आहे. विदर्भ व मराठवाड्यातल्या 8 जागापैकी भारतीय जनता पार्टीने 4 जागावरती आपली निवडणूक लढवलेली आहे. त्यामध्ये अकोला लोकसभा, वर्धा लोकसभा, अमरावती लोकसभा आणि नांदेड लोकसभा. मित्रांनो, या 4 जागाच्या एक्झिट पोल संदर्भात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि जे काही आम्ही सर्वे केलेला आहे जनतेमध्ये जाऊन, त्या सर्वे सुद्धा आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, भारतीय जनता पार्टी म्हणजे पहिली लोकसभा अकोला लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचा पराभव होताना दिसत आहे, कारण की तिथे वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर हे आघाडीवर दिसण्याची शक्यता आहे. तिथे प्रकाश आंबेडकर निवडून येण्याची शक्यता आहे. त्यामुळे अकोला लोकसभा भाजपच्या हातातून जाण्याची शक्यता आहे, असा एक्झिट पोल सांगतो आहे. आणि जे काही आम्ही सर्वे केलेला आहे, सर्वेच्या माध्यमातून सुद्धा असाच ओपिनियन पोल सध्या समोर येत आहे. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीने दुसरी सीट लढवलेली म्हणजे वर्धा लोकसभा. मित्रांनो, वर्धा लोकसभेमध्ये शरद पवार गट आणि भारतीय जनता पार्टी अशी एक टफ फाईट दिसताना दिसते आणि एकंदरीत वर्धा लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महाविकास आघाडी अशी टफ फाईट होताना दिसत आहे. कोण निवडून येईल याच्यामध्ये मात्र शंका आहे. एक्झिट पोलनुसार सुद्धा अशीच माहिती देण्यात येत आहे. मित्रांनो, आता भारतीय जनता पार्टीने तिसरी लोकसभेची सीट म्हणजे अमरावती लोकसभा. मित्रांनो, अमरावती लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीकडून नवनीत राणा यांना आपली उमेदवारी दिलेली आहे. नवनीत राणा यांनी अमरावती लोकसभेमधून भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढवलेली आहे, परंतु अमरावती लोकसभेमध्ये नवनीत राणा यांचा पराभव होताना दिसत आहे, असा एक्झिट पोल सांगतो आहे आणि आमचा सर्वे सुद्धा तोच सांगतो आहे. याचबरोबर मित्रांनो, भारतीय जनता पार्टीने चौथी सीट लढवलेली म्हणजे नांदेड लोकसभा. मित्रांनो, नांदेड लोकसभेमध्ये जे का आम्ही सर्वे केलेला आहे, नांदेड लोकसभेमध्ये जे काय आम्ही जनतेच्या मनातला कौल घेतलेला आहे, याचबरोबर जे की मोठमोठ्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्वे देण्यात आलेला आहे, त्यामध्ये नांदेड लोकसभेमध्ये सुद्धा काँग्रेसची जागा होताना दिसत आहे, जे की वसंतराव चव्हाण काँग्रेसकडून आहेत आणि नांदेडमध्ये भारतीय जनता पार्टीकडून प्रतापराव चिखलीकर आहेत. या दोघांमध्ये टफ फाईट आहे, परंतु मित्रांनो, इथे काँग्रेसचा विजय होताना दिसत आहेत आणि एकूण भाजपच्या 4 जागापैकी एक किंवा दोन जागा या ठिकाणी भाजपला दिसत आहेत, परंतु ते सुद्धा टफ आहेत. मित्रांनो, हे झालं भारतीय जनता पार्टीचा 4 जागांचा ओपिनियन पोल. आता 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 मित्रांनो, आता शिंदेची शिवसेना बुलढाणा, यवतमाळ व हिंगोली या 3 जागावरती लढत आहे. शिंदेची शिवसेना कुठे विजय, कुठे पराभव होईल हे सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, पहिली लोकसभा शिंदेच्या शिवसेनेने लढवलेली पहिली लोकसभा मतदारसंघ म्हणजे बुलढाणा लोकसभा मतदारसंघ. मित्रांनो, बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये शिंदे यांनी प्रतापराव जाधव यांना आपली उमेदवारी दिलेली आहे. प्रतापराव जाधव, परंतु बुलढाणा लोकसभेमध्ये शिंदेच्या शिवसेनेचा पराभव होताना दिसत आहे. प्रतापराव जाधव हे पराभव होताना दिसत आहे, परंतु या ठिकाणी अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर जे की पाना या निवडणूक निशाणीवर लढवत आहेत, अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांचा विजय होण्याची शक्यता आहे असा ओपिनियन पोल सांगतो आहे. परंतु शिंदेच्या शिवसेनेच्या हातातून बुलढाणा लोकसभेची जागा जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, याचबरोबर आता दुसरी शिंदेच्या शिवसेनेने निवडणूक लढवलेली म्हणजे यवतमाळ लोकसभा. मित्रांनो, यवतमाळ वाशिम लोकसभेमध्ये ऐनवेळी उमेदवारी बदललेली आहे, जे की तुम्हाला माहितच आहे की शिंदेच्या शिवसेने एकूण 3 जागा लढवल्या आहेत, त्यापैकी 2 जागा यवतमाळ हिंगोलीच्या आहेत. परंतु यवतमाळ हिंगोलीचा जर विचार केला तर शिंदे यांनी आपली उमेदवारी याच्या अगोदर हिंगोली लोकसभेमध्ये जे काही आपले अगोदरचे उमेदवार होते, अगोदरचे खासदार हेमंत पाटील होते, त्यांना अगोदर उमेदवारी दिलेली, परंतु त्यांची उमेदवारी मागे घेऊन बाबुराव कदम कोहळीकरांना हिंगोलीमध्ये उमेदवारी दिली. याचबरोबर यवतमाळ वाशिममध्ये भावना गवळी यांना उमेदवारी दिलेली होती, परंतु त्यांचा पत्ता कट करून राजश्रीताई पाटील यांना, जे की हेमंत पाटलांच्या पत्नी आहेत, त्यांना उमेदवारी दिली. त्यामुळे मित्रांनो, जे काही जनतेच्या मनातून झालेला रोष आहे आणि जनतेच्या मनातून आज माध्यमातून आज सांगितलं जातं की यवतमाळ आणि हिंगोली या 2 लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार बदलल्याचा फटका शिंदेच्या शिवसेनेला दिसतो आहे. त्यामुळे यवतमाळमध्ये सुद्धा शिंदेच्या शिवसेनेला पराभव होऊ शकतो आणि हिंगोली लोकसभेमध्ये बाबुराव कदम कोहळीकर यांचा पराभव होऊ शकतो. आणि याचबरोबर मित्रांनो, इथे शिवसेना विरुद्ध शिवसेना म्हणजे बाळासाहेबांची शिवसेना आणि एकनाथ शिंदेची शिवसेना अशा पद्धतीची फाईट होताना दिसते आहे. परंतु मित्रांनो, हिंगोली लोकसभेमध्ये बाबुराव कदम कोहळीकरांचा पराभव होताना दिसत आहे आणि महाविकास आघाडीचे नागेश पाटील आष्टीकर जे की उद्धव बाळासाहेब गटाचे आहेत त्यांचा विजय होताना दिसत आहे. मित्रांनो, या तिन्हीच्या तिन्ही जागा शिंदेच्या शिवसेनेच्या हातातून जाण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मित्रांनो, आता महायुतीकडून शेवटची जागामध्ये परभणी लोकसभेची आणि परभणी लोकसभेमध्ये महायुतीचे उमेदवार महादेव जानकर जे की रासप पक्षाचे अध्यक्ष आहेत त्यांना परभणी लोकसभेमध्ये उमेदवारी दिलेली आहे. आणि परभणी लोकसभेमध्ये त्यांना उमेदवारी देण्याचं एकमेव कारण म्हणजे परभणी लोकसभेमध्ये ओबीसी फॅक्टर आहे. परभणी जिल्ह्यामध्ये ओबीसी समाज जास्त आहे आणि महादेव जानकर हे ओबीसी समाजाचे असल्यामुळे, ओबीसी नेते असल्यामुळे त्यांना परभणी लोकसभेमध्ये जागा दिलेली आहे. परंतु परभणी लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार जे की बंडू जाधव आहेत त्यांचा विजय निश्चित दिसत आहे. जे की आम्ही जे काही सर्वे केला आणि सर्वेच्या माध्यमातून असा विजय दिसत आहे आणि याचबरोबर जे की मोठमोठ्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सुद्धा तसाच होताना दिसत आहे. परंतु महादेव जानकर आणि बंडू जाधव यांच्यामध्ये टफ फाईट होताना दिसत आहे. मित्रांनो, आता हे झालं महायुतीचे जे काही 8 जागावरती विदर्भ व मराठवाड्यातल्या 8 जागावरती त्यांनी निवडणूक लढवली आहे. आणि मित्रांनो, आता महाविकास आघाडीच्या 8 जागावरती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की कोण आघाडीवर कोण पिछाडीवर राहणार. मित्रांनो, याच्यामध्ये मित्रांनो महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे यांनी 4 जागा लढवलेल्या आहेत, काँग्रेस 3 आणि शरद पवार यांनी 1, एकूण महाविकास आघाडीने 8 जागा लढवलेल्या आहेत. ज्यामध्ये काँग्रेसच्या जागा बघून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अमरावती लोकसभेमध्ये बलवंत वानखेडे काँग्रेसचे उमेदवार विजयी होण्याची शक्यता आहे, आघाडीवर राहण्याची शक्यता आहे, अशा पद्धतीची एक शंका वर्तवण्यात येत आहे. याचबरोबर मित्रांनो नांदेड लोकसभेमध्ये, नांदेड लोकसभेचा जर विचार केला तर भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस असा एक चुरशीची लढाई या ठिकाणी दिसत आहे. परंतु या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा पराभव होऊन नांदेड लोकसभेमध्ये काँग्रेस जे वसंतराव चव्हाण आहेत त्यांचा विजय होताना दिसत आहे. याचबरोबर मित्रांनो अकोला लोकसभेमध्ये प्रकाश आंबेडकर जे की वंचित बहुजन आघाडीचे आहेत यांच्या विरुद्ध अभय पाटील काँग्रेसचे यांच्यामध्ये टफ फाईट होताना दिसत आहे. परंतु अकोला लोकसभेमध्ये प्रकाश आंबेडकरांचा विजय होताना दिसत आहे. सर्वेच्या माध्यमातून व मोठमोठ्या न्यूज चॅनलच्या सुद्धा सर्वेच्या माध्यमातून अशीच माहिती सध्या समोर आलेली आहे. याचबरोबर जी की एकमेव जागा शरद पवार गटाकडून लढवली जात आहे वर्धा लोकसभा आणि वर्धा लोकसभामध्ये अमर काळे व रामदास तडस अशा पद्धतीची लढाई दिसते. परंतु यांच्यामध्ये सुद्धा शरद पवार गटाची आघाडी होताना दिसत आहे. याचबरोबर मित्रांनो आता महाविकास आघाडीकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडून चार लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुका लढवल्या, ज्यामध्ये परभणी, हिंगोली, बुलढाणा, वाशिम अशा पद्धतीचा आहे. मित्रांनो, परभणी लोकसभेमध्ये संजय जाधव उर्फ बंडू जाधव यांचा विजय होताना दिसत आहे. हिंगोली लोकसभेमध्ये नागेश पाटील आष्टीकर जे की उद्धव ठाकरे गटाचे आहेत. याचबरोबर बुलढाणा लोकसभेमध्ये नरेंद्र खेडेकर विरुद्ध रविकांत तुपकर अशी लढाई दिसत आहे. परंतु बुलढाणा लोकसभेमध्ये उद्धव ठाकरे यांची जागा धोक्यामध्ये आहे. नरेंद्र खेडेकर यांचे उमेदवार पराभूत होण्याची शक्यता आहे, परंतु अपक्ष उमेदवार स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर हे विजयी होण्याची शक्यता आहे. याचबरोबर मित्रांनो उद्धव ठाकरेचे चौथे उमेदवार यवतमाळ लोकसभेचे विजयी होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीचा विदर्भ व मराठवाड्यातला ओपिनियन पोल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. विदर्भ व मराठवाड्यातल्या 8 जागावरती मतदान झालेलं आहे. विदर्भ व मराठवाड्यामध्ये महाविकास आघाडीला जागा किती भेटतील, उद्धव ठाकरे गटाला किती भेटतील, शिंदे गटाला किती भेटतील, शरद पवार गटाला किती भेटतील आणि अजित पवार गटाला जागा किती भेटतील हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्याचा खासदार कोण होईल, ओपिनियन पोल काय सांगतो हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.